नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Swara Annapurna Rasoiमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. अगदी टम्म फुगणारा कुरकुरीत असा आणि 8 दिवस टिकणारे हे भोपळ्याचे घारगे कसे तयार करायचे हे आज आपण बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, त्याचे 2 तुकडे करायचे आणि आपल्याला भोपळा साफ करून घ्यायचा आहे. भोपळा साफ करताना त्याचा वरचा भाग आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायचा आणि त्यानंतर भोपळ्याला असणाऱ्या सालीही आपल्याला काढून टाकायच्या आहेत. दोन्ही भोपळ्याचे तुकडे मी साफ करून घेतलेले आहेत. आता मी भोपळ्याला एका किसणीने किसून घेणार आहे. अशा प्रकारे मी भोपळा किसून घेत आहे. आता इथे माझा भोपळा किसून झालेला आहे. मी इथे साधारणतः 1 वाटी एवढा भोपळा किसून घेतलेला आहे. आता 1 वाटी किसलेल्या भोपळ्यासाठी मी इथे अर्धा वाटी गूळ वापरणार आहे. गॅसवरती एक पॅन ठेवायचे, त्याच्यामध्ये आता आपल्याला हा किसलेला भोपळा आणि गूळ यांचे मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. गूळ पातळ झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे काय होते तर कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातले तर पदार्थाला एक छान अशी चव येते. त्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि गुळामध्ये व्यवस्थित भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे अशा प्रकारे गूळसुद्धा पातळ झालेला आहे आणि गुळामध्ये आपला भोपळा छानपैकी शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे सर्व सारण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. सारण थोडे थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण इथे 2 चमचे पांढरे तीळ घालत आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. घातलेले तीळ व्यवस्थित सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता या सारणामध्ये मी इथे तांदळाचे पीठ थोडे थोडे करून घालत आहे. हे तांदळाचे पीठ आपण ज्या पिठाची भाकरी करतो तेच पीठ मी इथे घारगे करण्यासाठी वापरत आहे. आता इथे मी थोडेसे तांदळाचे पीठ घातले, पण पातळ अजून सारण आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये अजून थोडेसे तांदळाचे पीठ घालत आहे. थोडे थोडे तांदळाचे पीठ घालून आपल्याला हे घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे मी इथे पीठ व्यवस्थित घट्टसर असे मळून घेतले. आता ह्याच्यावरती आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटं ह्याला रेस्ट द्यायची. आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत. आपले पीठ छानपैकी असे मळून तयार झालेले आहे. आता पुन्हा व्यवस्थित सर्व पीठ एकत्र करून आपल्याला मळून घ्यायचे आणि त्यानंतर हाताला थोडेसे तेल लावून आपण ह्याचे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. आता आपण ह्याचे घारगे थापून घेऊया. त्यासाठी मी इथे केळीचे पान घेतलेले आहे. तुमच्याकडे अगर केळीचे पान नसेल तर तुम्ही एका कॉटनच्या सुती कपड्यावरती सुद्धा घारगे थापून घेऊ शकता. त्यानंतर केळीच्या पानाला मी तेल लावून घेतले आणि जो घारगे बनवण्यासाठी आपण गोळा तयार केलेला होता तो गोळा मी ह्याच्यावरती ठेवून व्यवस्थित हाताच्या साहाय्याने असे छोटे छोटे घारगे थापून घेत आहे. चला तर आता आपण घारगे तळूया. त्यासाठी गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण आता तेलामध्ये हे घारगे सोडूया. त्यानंतर आपण एका पलित्याच्या साहाय्याने घारग्यावरती असे साईड साईडनी तेल सोडायचे, त्यामुळे घारगे अगदी आपले टम्म फुगतात आणि कुरकुरीत होतात. तुम्हाला दिसतच असेल कसे घारगे टम्म असे फुगलेले आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित घारगे तळून घ्यायचे. अशा प्रकारे इथे माझे हे घारगे तळून झालेले आहेत. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही घारगे नक्की बनवा. अगदी चवीला चविष्ट आणि कुरकुरीत होतात आणि तेलकटही होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर माझी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.